टाकी पहिल्या नळाने 6 तास भरते. 6 तास भरते म्हणल्याच्या नंतर आपण प्लसचं चिन्ह वापरायचं, ठीक आहे. भरते म्हणल्याच्या नंतर प्लसचं चिन्ह. तर दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास लागतात. तर इथं पण नाही का काय भरण्याची क्रिया म्हणजे प्लस व्हायला लागलं. जर दोन्ही नळ एकाच वेळेस चालू केल्यास रिकामी टाकी भरण्याची किती वेळ लागेल, बरोबर आहे. तर याचं काय होत असते, समजा तुम्ही फॉर एक्झाम्पल आता बघा की अशा पद्धतीची एक टाकी आहे, एक टाकी आहे आणि या टाक्यामध्ये काय एक नळ असा तुम्ही चालू केला, एक नळ काय केला तुम्ही चालू केला आणि दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास, म्हणजे दुसराही नळ याच्यामध्ये तुम्ही काय केलं चालू केल्याच्या नंतर प्लस होत आहे, ठीक आहे. आता अशा वेळेस तुम्हाला नाही का सूत्र आहे काय, टी बरोबर टोटल किती ए इंटू बी आणि ए प्लस बी घ्यायचं आहे, इथं प्लसचं चिन्ह घ्यायचं, ठीक आहे, कारण दोन्ही टाक्या काय होत आहेत भरत आहे. जर समजा त्याच्यातली एक टाकी रिकामी होत आहे असा जर शब्द आला तर इथं मायनसचं चिन्ह घ्यायचं. आता ए आपण कशाला म्हणायचं, या 6 ला ए म्हणायचं आणि बी ला इथं नाही का काय 12 ला बी म्हणायचं. त्यानंतर 6 इंटू 12 आणि 6 प्लस 12, ठीक आहे. 12 सकम 72, 12 आणि 6 किती होत आहेत 18.
18.
आता बघा 9चा भाग जातो, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, 9 चौक 9 आठी 72, 9 आठी 72, बरोबर आहे.
9 दोन्ही 18,
पुन्हा काय होत आहे बे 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 चोक 8, 4 आले. तर बघा आपल्याला किती 4 तास हे याचं उत्तर असणार आहे, ठीक आहे. लक्षात घेत आहे कशा पद्धतीने होत आहे ते. काय करायचं आहे तुम्हाला, हे सूत्र वापरायचं आहे ए इंटू बी आणि ए प्लस बी. प्लस का वापरायचं, तर दोन्हीही भरणे आणि भरणे ह्याच प्रक्रिया दोन्हीकडे होत आहे आणि जेव्हा दोन्ही भरणे असते तेव्हा प्लसचं चिन्ह वापरायचं आहे. आता दुसरं एक समीकरण बघा कशा पद्धतीने आपल्याला नाही करता येतं. इथं बघा की एका हौदात नळाने एक हौद नळाने 6 तासात भरतो, भरतो म्हणजे प्लसचं चिन्ह, ठीक आहे. आणि दुसरा नळ 8 तासात रिकामा होतो, रिकामा होण्याचा अर्थ होतो मायनस चिन्ह. इथं एक मायनस चिन्ह आलं, बरोबर आहे. तर दोन्ही नळ एकदा सुरू केल्यास हौद किती वेळात भरेल. आता इथं टोटल बरोबर ए इंटू बी आणि ए, आता याच्यामध्ये एक रिकामा होतो की नाही म्हणून इथं मायनस चिन्ह आलं, ठीक आहे. आता काय होतं ए इंटू बी म्हणजे काय व्हायला लागलं तुमचं 8 इंटू 6 आणि 8 मायनस 6, 8 सखम 8 साईन 8 48, बरोबर आहे. आणि इथं किती 2, बे दोन्ही बे दोन्ही 4, बे चौक 8 म्हणजे 24. तर आपल्याला किती तास लागणार आहे तिथं 24 तास लागणार आहे, लक्षात येतं.
24